हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन कुठलंही कार्य करताना आपण ती सुरुवात करतो ती म्हणजेच गणपती बाप्पांपासून. आणि हा माझा व्हिडिओ येणार आहे तो नवीन चॅनेलवर. आपले याच्या आधीसुद्धा एक दोन चॅनेल आहेत आणि तिसरा चॅनेल काढण्याचा मी हा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही इथं मला खूप छान असा सपोर्ट नक्कीच देताल. तर चला, गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी छान अशी जास्वंदीची फुलं मी तोडून घेते. तर गणपती बाप्पा आमच्या घरात बसत नाहीत, आमच्या पूर्ण वस्तीत एकच गणपती बाप्पा बसतात, ते म्हणजे चौकात. तर आता या इथे गणपती बाप्पांची जी पहिली फुलं ठेवली होती ती काढून घेते आणि त्यांची पूजा करून मग त्यांना फुलं वाहून घेते. तर प्रत्येक महिला सकाळी आंघोळ झाली की पहिलं गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि मग आपल्या घरच्या कामाला सुरुवात करतात. तर चला, गणपती बाप्पांचं दर्शन तर घेऊन झालं, आता घरच्या कामाला सुरुवात. तर या इथे भाजी करायची होती, दोन भाज्या तर कराव्याच लागतात, एक पातळ भाजी आणि एक डब्यासाठी सुकी भाजी. तर डब्यासाठी भाजीला काहीच नव्हतं, तर म्हटलं दोन बटाटे होते ते चिरले आणि त्यामध्ये टोमॅटो घालून छान असा कांदा बटाटा केला. तर हा आपल्या चॅनेलवरचाच पहिलाच व्हिडिओ असणार आहे आणि तुम्हाला इथून मागचा माझा दुसरे जे चॅनेल पाहायचे असतील त्याची लिंक मी या ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे तुम्ही जाऊन त्या चॅनलवरचे जुने व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर आता आपली बटाट्याची भाजी क तयार करून म्हणजे होतच आहे, तोपर्यंत पालकाची भाजी करून घेऊयात. तर पालकसुद्धा थोडाच होता आणि पालक म्हटलं की भाकरी ह्या आल्याच, कारण की चपातीसोबत कोण जास्त खात नाही. मग आता चपात्या डबे द्यायचे म्हटलं तर चपात्याच कराव्या लागतात. तर दोन भाज्या करून झाल्या, आता चपात्या भाकरीसुद्धा करून घेते. चपात्या चालू असतानाच एकीकडे चहा चपातीचा नाश्तासुद्धा चालू होतो आणि एवढ्या सतरा अठरा चपात्या चार पाच भाकरी करायच्या म्हटल्यावर असा हा राडा गॅसवर होतोच, पण तो लगेच स्वच्छ करून घेतल्यावर अगदी छान वाटतं. तर या इथे आपलं किचन छान असं स्वच्छ झालेलं आहे. आता बाकीची सगळी घरातली कामे करून घेऊयात. आणि अचानक गणपती बसल्यापासून पहिल्यांदाच पाऊस आला, तो सुद्धा थोडा, आणि त्यानंतर लगेच ऊन पडलं. तर सकाळी सकाळीच हा पाऊस आला होता आणि साईलासुद्धा शाळेमध्ये मोदक करून द्यायचे होते, तर एवढ्या सकाळी म्हटलं गडबडीत जमणार नाही आणि शाळासुद्धा त्याची जवळच आहे, तर म्हटलं नंतर मोदक करून देते. बारा वाजेपर्यंत मोदक शाळेत द्यायचे होते. तर या इथे स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर सारण केलं खोबरं आणि साखरेचं, कारण की उशीर पण भरपूर झाला होता आणि पटकन असे मोदक करून द्यायचे होते.
तर या इथे दहा बाराच मोदक झालते, तर ते आता मी तळून घेते, कारण की शाळेत सगळीच मुलं मोदक आणणार होते आणि मग सगळ्यांची मिळून भरपूर असे मोदक होतात. तर या इथे मी त्याला सात मोदक दिले होते आणि म्हटलं घरी आल्यावर सुद्धा तो खाईल. मोदक हे नेहमीच भरगच्च असे छान वाटतात, छोटे छोटे मोदक मग ते खाल्ले न खाल्ले सारखेच वाटतात. मोदक हे नेहमीच असे भरगच्च आणि मोठे असल्यावर खायला सुद्धा त्याची मज्जा येते. तर असे आता मोदक आपले खरपूस तळून तयार झालेले आहेत, तर ते सुद्धा आता डब्यात भरून ठेवते गार झाल्यानंतर ना. त्यानंतर घरातली मी सगळी जी काही कामे असतात ती आवरली, धुणं भांडी झाडून फरशा वगैरे, आणि त्यानंतर न घेतल्या साड्या पिकोफॉल करण्यासाठी. तर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती माझे डेली जे रुटीन आहे तेच पाहायला भेटणार आहे. आणि संध्याकाळी आमच्या पूर्ण वस्तीत म्हणजे गणपती बाप्पांच्या दुसऱ्या दिवसापासून ते गणपती बाप्पा उठेपर्यंत संध्याकाळी प्रत्येकाचं जेवण असतं. तर या इथे घरात ली जी काही कामे आहेत संध्याकाळची ती आवरली आणि गणपती बाप्पांच्या आरतीसाठी आलो. तर तुम्ही या इथे पाहू शकता, जेवढे जेवढे वस्तीवरचे जेवढे लोक आहेत ते सगळे आरतीसाठी उपस्थित राहतात. रोज वेगवेगळे प्रसादामध्ये मोदक, शिरा, खिरापत असा प्रसाद असतो. तर या इथे आता गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर न लगेच जेवणाला सुरुवात होते. प्रत्येकजण आपापल्या ह्याने जेवण करत असतं, म्हणजेच कुणी भात, सांबर, बुंदी, जिलबी किंवा पावभाजी, पुरी भाजी, मिसळपाव असं जेवण होत असतं. तर आजचं जेवण होतं ते म्हणजेच मिसळपावचं. तर या इथे दोन म्हणजे दोनदा तरी पंक्ती जेवायला बसतात, कारण की वस्तीत देखील तेवढीच लोकं आहेत. त्यानंतरचा हा व्हिडिओ आहे तो म्हणजे दुसऱ्याच दिवशीचा. सकाळी सकाळी बरेचशा जणांना आरतीला येणं जमत नाही, कारण की प्रत्येकजण रानात जात असतं, त्यामुळे शाळेत जाणारे मुलंच आरती करून घेतात. तर दुसऱ्या दिवशीचं जेवण होतं पावभाजीचं. आणि वस्तीत कसं असतं, प्रत्येकाची इथे कार्यक्रम असला की प्रत्येक घरातली महिला ही मदतीसाठी जातच असते, म्हणजे सगळे हे एकमेकांकडे जातातच. तर आम्ही देखील सगळ्याजणी एकत्र जमलो होतो पावभाजी करण्यासाठी. पावभाजीचं जास्त काम म्हणजेच चिराचिरीचंच असतं. त्यानंतर न लसूण वगैरे सोलणं, तर ते सगळं या इथे तयार करून झालं होतं. आता फक्त भाजी फोडणीला द्यायची राहिली होती.
तर स्मॅशरनी एवढ्या मोठं ते होणार नव्हतं, त्यामुळे पुरणाच्या चाळणीमध्ये सगळं जे पावभाजीच्या भाज्या आहेत त्या करून घेतल्या. त्यात अगदी छान अशा बारीक झाल्या, कारण की मिक्सरमध्ये सुद्धा त्याचा जास्त तसा लगदा होतो. पुरणाच्या चाळणीमध्ये एकदम छान असं ते बारीक झालं. आता कांद्याला फोडणी दिल्यानंतर ना त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून सगळे मसाले घालून घेतले. आपण दरवेळेस पावभाजी करत असतो तर पण ती कमी क्वांटिटीमध्ये घरच्यांसाठी तर ती जमते, पण अशी मोठी पावभाजी करायला जास्त महिला असतील तरच चांगलं वाटतं. तर या इथे आता पावभाजी तयार करून झालेली, म्हणजे भाजी तयार करून झालेली आहे. तोपर्यंत पाहूया गणपती बाप्पांसमोर लहान लहान मुलांचा डान्ससुद्धा चालू होता आणि त्यानंतर विविध स्पर्धा देखील घेण्यात आल्या. आरतीचा टायमिंगच हा आठ वाजताचा आहे आणि आठ वाजल्यानंतर ना लगेच जेवणाला सुरुवात होते. तर या इथे आजचा प्रसाद होता शिऱ्याचा आणि पावभाजीचं सुद्धा जेवण होतं. तर सगळी चिलीपिली आधी जेवायला बसली, कारण की त्यांना प्रत्येक जणाला वाढायचं असतं आणि एवढं सगळ्यांनी वाढणं म्हणजेच मोठ्या माणसांचं मग कामच राहत नाही. लहान मुलं अशी व्यवस्थित वाढत नाहीत, त्यामुळे लहान मुलांना पहिलं जेवायला बसवलं आणि त्यानंतरच्या पंक्तीला मग लहान मुलांनी जेवायला वाढायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच राहतील. तर हा पहिला पहिला आपला व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.